तुम्ही असं कधी अनुभव घेतलाय का? म्हणजे घेतलाय का असं विचारण्यापेक्षा I am sure तुम्ही सगळ्यांनी हा अनुभव घेतलाच असणार आहे. तुम्ही एखाद्या सर्कलवरून तुम्हाला पलीकडे जायचं आहे आणि अचानक बाजूने कार घेऊन माणूस येतोय. तुमची आणि त्या व्यक्तीची नजरानजर होते. तुमच्याकडे टू व्हीलर आहे आणि त्याची कार आहे. तर मी जाऊ की तू जाऊ, पहले आप पहले मैं, हा सगळा जो आहे. पण इथे कोणीच कोणाशी बोलत नाही. फक्त एका नजरेने आपण त्यांना विचारतो मी जाऊ का, आणि ते फक्त म्हणतात हम्म एवढंच जा असं म्हणतात आणि आपण रस्ता क्रॉस करतो, पुढे येतो. मग त्या कारवाल्या माणसानं काय भूमिका केली असेल? इथे परत रक्षण हा मुद्दा मला अधोरेखित करावासा वाटतो की ठीक आहे, तुला घाई आहे तर तू पुढे जा. कधीतरी तुम्ही असा समजूतदारपणा दाखवला असेल की तुमच्या समोर कोणीतरी येते आणि तुम्ही त्यांना पहिल्यांदा सांगतात की तुम्ही जा. अगदीच सांगायचं झालं तर आपण एखाद्या दुकानामध्ये भाजी वगैरे घ्यायला गेलोय आणि तुमच्या हातामध्ये जी जुडी आहे ती तुम्ही जुडी बाजूला ठेवतात, पालेभाजीची एखादी जुडी, आणि दुसरी भाजी घ्यायला जातात आणि एखादी अनोळखी व्यक्ती येऊन ती तीच जुडी हातात घेते. कदाचित ती व्यक्ती त्यावेळेला समजूतदार नसते, त्या व्यक्तीचं म्हणणं असतं की नाही हीच जुडी पाहिजे. त्यावेळेला तुम्ही पण बऱ्याचदा समजूतदारपणा दाखवतात की हा ठीक आहे, मी दुसरी जुडी घेते. सो अशा पद्धतीचे अनेक प्रसंग आपल्या दैनंदिन जीवनात होत असतात. मग इथे रक्षण हा मुद्दा येतो कसा? रक्षण या मुद्द्यासाठी फक्त नात्यातलेच लोक असायला पाहिजे का, की माझे नातेवाईकच असायला पाहिजे का? तर अशी काही आवश्यकता नसते. तुम्ही बऱ्याचदा प्रवास केला असेल, बऱ्याचदा म्हणजे बायकांच्या बाबतीत तर हा खूपच मोठा प्रसंग आपल्याला अनुभवायला मिळतो की बायकांकडे त्यांची पर्स असते, बॅग असते आणि अगदीच जायचं असेल वॉशरूमला तर ती जी आपली प्रॉपर्टी आहे म्हणजे पर्स आहे किंवा लॅपटॉप आहे ते कोणाकडे ठेवावं, आणि त्याच्यामुळे बऱ्याचदा बायका जाण्याचं सुद्धा टाळतात, कारण माझ्याकडे असलेल्या वस्तूंची राखण कोण करेल हा मुद्दा. पण अशा वेळेला आपण किती सहजपणे कधीतरी कोणावर तरी विश्वास ठेवतो की हा काकू मी हे सामान इथे ठेवलंय बरं का, किंवा काका मी हे सामान इथे ठेवलंय बरं का, मी जाऊन येते दोन मिनिटात. त्या व्यक्तीची आणि तुमची कोणतीच ओळख नसते, पण ती व्यक्ती तुमच्या वस्तूंचं रक्षण करते. प्रवासामध्ये असे आपल्याला बरेच अनुभव येतात. बरं, त्या व्यक्तीने फक्त तुमचंच रक्षण केलंय का? नाही, त्या व्यक्तीने तुमच्या मानसिक स्वास्थ्याचं पण रक्षण केलंय. कारण तुम्ही जे दोन पाच मिनिटं ती वस्तू ठेवून बाहेर जाता तेव्हा तुमच्या डोक्यात येणारे विचार की माझी वस्तू सेफ असेल की नाही, कोणी घेऊन तर जाणार नाही ना, अशा सगळ्या विचारांना पूर्णविराम तिथे मिळतो. किंवा ते जेव्हा ते काका किंवा काकू किंवा एखादी ताई दादा तुम्हाला म्हणतात हा हा ठीक आहे, हरकत नाही, तुम्ही जाऊन या, मी बघतो किंवा मी बघते. सो ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या आपण सामाजिक रक्षणात म्हणू शकतो. मग सामाजिक रक्षण हे फक्त एखाद्या वस्तूचंच रक्षण असंही म्हणू शकत नाही आपण.
जनरली आपण जेव्हा दिवसभरामध्ये वेगवेगळ्या गोष्टींच्या अनुभवातनं जात असतो, त्या सगळ्यांचं जे काही प्रतिबिंब आहे ते रात्री किंवा संध्याकाळी जेव्हा आपण घरी परत जातो तेव्हा दिसत असतं. उदाहरणार्थ सकाळी जर कोणीतरी चिडचिड केली तुमच्यावरती, तर ती चिडचिड तुम्ही अनोळख्या व्यक्तीवरती करतात. या बाबतीत मी एक प्रसंग सांगेल. एकदा मी मुंबईमध्ये प्रवास करत होते लोकलने. मी लोकलच्या दरवाजात थोडीशी आतमध्ये उभी होते आणि एक ताई चढल्या एका स्टेशनला. ताईंचे केस छान लांब सडक होते आणि दरवाजातून येणाऱ्या हवेमुळे त्यांचे जे काही मोकळे सोडलेले केस आहेत ते माझ्या बॅगच्या चेनमध्ये अडकले. अर्थात त्यांचा चेहरा माझ्याकडे नव्हता, त्याच्यामुळे त्यांचा असा गैरसमज झाला की मी त्यांचे केस ओढते. तर ताईंनी माझ्याकडे फक्त मागे असं पाहिलं आणि मागे बघून त्यांनी मला बडबड करायला सुरुवात केली. तुझे केस लहान आहेत म्हणून तुला माझ्याबद्दल जेलसीची भावना वाटती आहे आणि म्हणून तू माझे केस ओढते. मी त्यांच्याकडे पाहिलं, मी म्हटलं सॉरी, तसं काही नाहीये, पण तुम्ही जर व्यवस्थित पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल की तुमचे जे काही केस आहेत ते बॅगच्या चेनमध्ये अडकलेत आणि तुमचे केस ओढण्यात मला कोणताही हेतू नाही. त्याच्यानंतर सातत्यानं त्या ताईंनी जवळजवळ एक पाच मिनिटं चिडचिड केली, पण त्यांच्या चिडचिडीवरती मी जेव्हा काहीच रिॲक्ट होत नाहीये, मी फक्त हो ताई, चुकलं ताई, सॉरी ताई असं जेव्हा म्हणते तेव्हा त्या शांत झाल्या आणि पुढच्या स्टेशनला उतरताना मला म्हणाल्या, माझं चुकलं हं, आज दिवसभरात माझ्याकडे खूप कामं होती, मला ती कामं सांभाळता आली नाही आणि माझी चिडचिड झाली. मग इथे एका पद्धतीने त्यांचं सामाजिक रक्षणच झालं ना, की त्यांची जी चिडचिड आहे त्याच्यावर जर मी चिडचिड केली असती तर पूर्ण त्या लोकलच्या डब्यामध्ये छानपैकी भांडणाचं वातावरण तयार झालं असतं. जो म्हणजे बहुचर्चित विषय मुंबईच्या लोकलमधली महिलांची भांडणं, आणि खास काही लोक ती भांडणं बघता यावी म्हणून सुद्धा लोकलने प्रवास करतात असं उपहासाने म्हटलं जातं. पण ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर एक माणूस म्हणून, एक व्यक्ती म्हणून असे जेव्हा पण समाजात काही प्रसंग आहे तर तिथे आपण थोडासा समजूतदारपणा दाखवला तर त्या पूर्ण ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्याच्या बाबतीत आपण एक छोटासा कंट्रोल त्याच्यावरती आणू शकतो, त्याच्यामध्ये वाढव होणार नाही किंवा वाढल्या जाणार नाहीत त्या गोष्टी, याबद्दलची दक्षता घेऊ शकतो. या सगळ्या गोष्टी जरी सामाजिक रक्षणाच्या बाबतीत झाल्या तरी अजून एक महत्वाची भूमिका आहे, अजून एक महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये मला तुम्हाला सांगावासा वाटतो की आपण बऱ्याचदा प्रवास करतो आणि आपण सहज म्हणतो की हां अमुक अमुक ठिकाणी खूप घाण आहे, पण ती घाण करण्यामध्ये पण आपल्यासारख्याच काही लोकांचा हिस्सा असतो. सहजच जर तुम्ही बघताय की कोणीतरी एखादं थुंकत आहे किंवा कोणीतरी एखादं कागद टाकतोय तर तुम्ही त्यांना सांगू शकता की कागद टाकू नका. पण जर मवाळ भाषेत नाही सांगितलं आणि चिडून सांगितलं, ए कागद कशाला टाकतो रे, असं म्हटलं तर तो चार कागद आणून टाकेल. सो सोशल स्ट्रक्चरमध्ये बोलताना सुद्धा आपली जी भाषा आहे ती मवाळपणे आपण त्यांना म्हटलं की नका टाकू कागद किंवा माझ्याकडे द्या मी टाकतो. तर जेव्हा तुम्ही स्वतः असं वागतात त्यांच्यासमोर तेव्हा पुढच्या वेळेला ती व्यक्ती जेव्हा कुठे काही कागद टाकत असेल किंवा घाण करत असेल तर ती नक्कीच विचार करेल या बाबतीत.